हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. 37वा श्लोक वाचत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. अर्जुनाने म्हटलेला हा 37वा श्लोक आहे, तो 4 ओळींचा आहे. वाचूया. कस्माच्च ते न नमेरन् महात्मन् गरीयसे ब्रह्मणः अपि आदिकर्ते अनंत देवेश जगन्निवास त्वम अक्षरं सत् असत् तत् परम यत्. भाषांतर: हे महात्मन, ब्रह्मदेवांपेक्षाही श्रेष्ठ असे आदि सृष्टी करते तुम्ही आहात, तर मग त्यांनी तुम्हाला का बरे आदरपूर्वक नमस्कार करू नये? हे अनंता, हे देवाधिदेव, हे जगन्निवास, या भौतिक सृष्टीच्या पलीकडे असणारे तुम्ही परम अविनाशी सर्व कारणांचे कारण आहात. तर आपण या भाषांतरात बघितलं तर इथे प्रश्न आहे की भगवंतांना अर्जुन म्हणतो आहे, हे भगवंता, हे महात्मन, ब्रह्मदेवांपेक्षाही श्रेष्ठ असे आदि सृष्टीकर्ते तुम्ही आहात, तर मग त्यांनी म्हणजे ब्रह्मदेवांनी तुम्हाला का बरे आदरपूर्वक नमस्कार करू नये? तर असं जेव्हा हा असा प्रश्न येतो तर त्याला म्हटलं जातं अलंकारिक प्रश्न, असं संस्कृत व्याकरणात म्हटलं जातं. तर असा हा अलंकारिक प्रश्न असतो, अलंकारिक प्रश्न, त्या प्रश्नाचं उत्तर होकारार्थीच असतं. तर एखादा मुद्दा सांगताना, पटवून देताना असा प्रश्न केला जातो. तर आता आपण जसं शब्दशः अर्थ जाणणार आहोत तर जाणून घेऊया की 36वा श्लोक आहे, त्यामध्ये अर्जुन भगवान श्रीकृष्णांना म्हणाला होता की हे भगवंता, तुम्ही विश्वरूप दाखवत आहात आणि अनेक उच्च ग्रहातील लोक, व्यक्ती तुम्हाला नमन करीत आहेत. आणि आता या 37व्या श्लोकात सुरुवातीलाच अर्जुन म्हणतो आहे, कस्माच्च ते न नमेरन महात्मन.
तर महात्मन याचा अर्थ आहे हे महान आत्मा. म्हणजेच काय आहे, महात्मन म्हणजे तुम्ही प्रत्येक आत्म्याचेही आत्मा आहात. तुमच्यामुळेच सर्व आत्मे कार्य करू शकतात. तर तुम्हाला का बरे सर्वांनी आदरपूर्वक नमस्कार करू नये असं इथे म्हटलेलं आहे. पुढे वाचते आहे, गरीयसे ब्रह्मणः अपि आदि करते. तर भगवंतांना अर्जुन म्हणतो आहे, तुम्ही तर ब्रह्मदेवांपेक्षाही श्रेष्ठ असे आदि सृष्टी करता आहात. आदि करते म्हणजे काय, आदि सृष्टी करता. आणि गरीयसे म्हणजे श्रेष्ठ, ब्रह्मणः म्हणजे ब्रह्मदेवांपेक्षा. तर सृष्टी निर्मितीसाठी जे काही आवश्यक घटक तत्व आहेत, म्हणजे आपण त्याला साध्या भाषेत कच्चा माल असं म्हणू शकतो, ते आधीच भगवंतांनी तयार करून ठेवलेलं आहे आणि ब्रह्माजी केवळ त्या तत्वांचा वापर करून ब्रह्मांडामध्ये सृष्टी निर्माण करतात. तर वैष्णवाचार्य समजवतात की एखादं घर बांधणारा इंजिनियर आहे किंवा साध्या भाषेत म्हणायचं तर मेस्त्री जो आहे तो जेव्हा घर बांधतो तर त्यावेळी रेती, खडी, सिमेंट, दगड, विटा, पाणी वगैरे कच्चा माल वापरतो आणि घर बांधतो, एखादी वास्तू बांधतो. तर तो मेस्त्री आहे तो विटा, सिमेंट घडवत बसत नाही किंवा खडी बनवत बसत नाही. तर अशा रीतीने हे भगवंत आहेत ते आदी सृष्टी करता आहेत, हा मुद्दा वैष्णवाचार्य समजवतात. आता पहिली ओळ जी आहे ज्यात अर्जुन म्हणतो आहे ना की कस्माच्च ते न नमेरन महात्मन, म्हणजे का बरं त्यांनी तुम्हाला नमस्कार, आदरपूर्वक नमस्कार करू नये, या प्रश्नाचं उत्तर अर्जुन पुढच्या 3 ओळींमध्ये देत आहे. तर भगवान श्रीकृष्णांच्या विविध गुणांबद्दल अर्जुन त्यात सांगतो आहे. जसं आपण बघितलं दुसऱ्या ओळीत, गरीयसे ब्रह्मण अपि आदि करते. अर्जुन म्हणतो आहे ब्रह्मदेवांपेक्षाही श्रेष्ठ असे आदि सृष्टीकर्ता भगवान श्रीकृष्ण आहेत. जर आपण तिसरी ओळ बघितली तर त्यात दिलं आहे अनंत. तर अनंत म्हणजे भगवंत हे अनंत आहेत. जसं म्हणतात ना, हरी अनंत, हरी कथा अनंत, भगवंतांची अनेक रूपे आहेत, अनेक लीला आहेत. देवेश हे देवाधिदेव, तर भगवान श्रीकृष्ण हे देवांचेही देव आहेत, सगळ्या देवतांनाही नियंत्रण करणारे आहेत. जगन्निवास, भगवंत जगताचे आश्रय आहेत, म्हणजे संपूर्ण जगताचे आश्रयस्थान भगवान श्रीकृष्ण आहेत. चौथ्या ओळीत अर्जुन म्हणतो आहे, भगवंतांना म्हणतोय की त्वम अक्षरम, तुम्ही आहात. कसे आहात? अक्षर आहात, अविनाशी आहात, अव्यय आहात. पुढे शब्द आहे सत असत, म्हणजे कारण आणि कार्य. तर हे जाणून घेऊया शब्द. कारण म्हणजे काय, तर ही जे जगत बनवण्यासाठी किंवा सृष्टी बनवण्यासाठी जे काही आवश्यक असतं, जसं आपण म्हणतो ना की भौतिक प्रकृतीची अव्यक्त अवस्था आहे, तिला प्रधान म्हटलं जातं. तर हे जे काही आवश्यक आहे त्याला म्हटलं जातं कारण. आणि कार्य म्हणजे काय, तर ब्रह्माजींनी बनवलेली जी सृष्टी आहे, हे जगत आहे ते. तर आपण जाणले की कारण म्हणजे काय, तर ही ब्रह्माजी जी सृष्टी बनवणार आहेत तर त्यासाठी जे काही आवश्यक आहे ते प्रधान वगैरे असं अव्यक्त भौतिक प्रकृती, त्याला कारण म्हणतात. आणि कार्य म्हणजे काय, तर ब्रह्माजींनी बनवलेली जी सृष्टी आहे, हे जगत आहे ते. तर अर्जुन इथे ती चौथ्या ओळीत म्हणतो आहे त्वम अक्षरम, नंतर म्हणतो आहे सत असत तत् परम यत. तर तुम्ही हे भगवंता त्याच्याही पलीकडे असणारे परम सर्वश्रेष्ठ आहात. कशाच्या पलीकडे, तर हे कार्य, कारण, सत असत, हे जी अव्यक्त भौतिक प्रकृती आहे, हे भौतिक जगत आहे, या सगळ्याच्या पलीकडे असणारे हे भगवंता तुम्ही परम सर्वश्रेष्ठ आहात. तर अर्जुन भगवंतांना म्हणतो आहे की भगवान श्रीकृष्ण तुम्ही इतके गुणी आहात, मग तुम्हाला हे सर्व सिद्धगण आहेत त्यांनी का बरं नमन करू नये, ब्रह्मदेवानी का बरं नमन करू नये, असा प्रश्न अर्जुन या श्लोकात सांगतो आहे. आणि नमन करण्यासाठी योग्य असलेले हे भगवंत आहेत, त्यांचे गुण दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या ओळीत स्वतः अर्जुन देतो आहे. तर अशा प्रकारे आपण या 37व्या श्लोकाचे शब्द जाणून घेतले आहेत. आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे, आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.